स्पायडर वेब या हल्ल्याच्या सिस्टीममुळे जी संरक्षण प्रणाली आपली आहे त्याचं सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह उत्पन्न केलेलं आहे का? तर त्याचं उत्तर आहे नक्कीच. ही जी स्पायडर वेब नावाची जी हल्ल्याची पद्धती होती, ज्यामध्ये अचानक वेगवेगळ्या दिशेने मोठ्या झुंडीमध्ये ड्रोन्सनी हल्ला केला आणि जे जे हल्ले रशियाची सिस्टीम थांबवू शकली नाही, तर त्याच्यामध्ये मुख्य कारण काय आहे की तुम्ही म्हणजे ज्या वेळेला कमी किमतीच्या ड्रोनच्या विरुद्ध स्वतःचं रक्षण करण्याचा प्रयत्न करता आणि ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या देशाच्या आत घुसखोरी करून ड्रोन्स देशाच्या आतनं फायर केले जातात, तर त्याविरुद्ध रक्षण कसं करायचं? कारण रशिया किंवा कुठलाही देश प्रचंड मोठा असतो. जर समजा आपली वेगवेगळी विमानतळं आहेत, आपल्याकडे समजा 50-100 अशी मोठी विमानतळं आहेत, त्या विमानतळावरती जर हल्ला करायचा म्हटला तर आपण हल्ला कुठल्याही दिशेने आपण हल्ला करू शकतो, जर आपल्याला देशाच्या आत घुसायला मदत मिळाली असेल तर. जनरली कुठल्याही देशाची जी रक्षणाची पद्धती असते तिचं तोंड हे सीमेकडे असतं, परंतु आतनं काही धोका निर्माण होईल आणि एअरपोर्टच्या किंवा एका फायटर बेसच्या किंवा विमानतळाच्या चारही बाजूला ऑलराऊंड अशी डिफेन्स सिस्टीम तयार असेल का, तर तशी ती बहुतेक नसतेच. तर त्याच्यामुळे अशा प्रकारच्या हल्ल्यांना तोंड देणं हे अत्यंत कठीण असतं.